Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस.
त्यांना आमचे हे मुख्यमंत्री बोलतील आणि स्मारकाची जागा घेतील आणि तेही स्मारक त्या ठिकाणी होईल. चैत्यभूमी दादर मुंबई येथे इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्याचं काम सुरू असून त्यासाठी देखील पुरेसा निधी उपलब्ध करून ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आमचं धोरण आहे. भारताचे दिवंगत पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी निमित्त वर्षानिमित्त मुंबई येथे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाले असून दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी राज्य सरकारकडनं दोनशे वीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे त्यांच्या कार्यास साजेस स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. साहित्यरत्न, आज त्यांची पुण्यतिथी, मी त्यांना अभिवादन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थळ वाटेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे स्मारकासाठी तसेच त्यांचे नावे प्रस्तावित चिरागनगर मुंबई येथील संशोधन प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संगमवाडी पुणे येथे वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचं काम अतिशय जोरात प्रगतीपथावर आहे. सन दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्या मेळ्याच्या निमित्तानं नमामी गोदावरी अभियानाचा आराखडा तयार करण्यात येत आहे. कुंभमेळ्याच्या सुव्यवस्थित आयोजनासाठी विशेष प्राधिकरणाची स्थापना करून त्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाशिक येथे राम कालपथ विकास प्रकल्पांतर्गत रामकुंड, काळाराम मंदिर आणि गोदातट परिसरातील पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्यासाठी एकशे सेहेचाळीस कोटी दहा लाख रुपये किमतीची कामे हाता हाती घेण्यात येत आहेत. दुर्गम ते सुगम कार्यक्रमाद्वारे डोंगराळ भागातील प्राचीन मंदिरे, धार्मिक स्थळे, गड किल्ले व इतर निसर्गरम्य पंचेचाळीस ठिकाणी रोपवेद्वारे जोडण्यात येणार आहेत. राज्यातील प्राचीन मंदिराचे जतन, संवर्धन व परिसर विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महानुभाव पंथाच्या श्रद्धास्थानाच्या विकासाची कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक येथील श्रीराम मंदिराच्या नूतनीकरणाचे काम सुरू असून तेथे दरवर्षी सांस्कृतिक महोत्सवाचे महोत्सवाचे आयोजन करण्याचे नियोजन आहे. sindhudurg जिल्ह्यातील सागरी संग्रहालय, कृत्रिम प्रवाह आणि पाणबुडी पर्यटन हे पंच्याहत्तर कोटी रुपये किमतीची कामे प्रगतीत आहेत.
कोयनानगर तालुका पाटण जिल्हा सातारा येथे स्कायवॉकची उभारणी व नेहरू उद्यानाचे सुशोभीकरण हे देखील करण्यात येणार आहे. मुनावळे तालुका जावळी येथील सातारा येथील जलपर्यटन प्रकल्पाचा पहिला टप्पा पर्यटकांच्यासाठी खुला करण्यात आला आहे. आता हेळवाक जिल्हा सातारा येथे कोयना पर जलपर्यटन प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक उभारण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, भाव फुलांना पायी उधळून, आयुष्याचा कापूर जाळून, तुझे सारखे करीन पूजन, गीत तुझे मी आई गाईन, शब्दोशब्दी अमृत ओतून, अशा माय मराठीस केंद्रीय मंत्रिमंडळाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि जगभरातील मराठी भाषिकांच्या वतीनं मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी महोदयांचे मनपूर्वक आभार मानतो. या पुढे दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन व तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येईल. मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर येथे मराठी भाषे अभिजात मराठी भाषेच्या संशोधन व अध्ययनासाठी उच्च दर्जाचे संशोधन केंद्र तसेच अनुवाद अनुवाद अकादमी स्थापित करण्यात येणार आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून अभिजात मराठी भाषाविषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मराठी भाषेच्या संशोधनातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार सुरू करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या कार्यक्रम खर्चाकरता सार्वजनिक बांधकाम इमारती विभागाला एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाला तीन हजार एकशे एकोणसाठ कोटी रुपये, सामान्य प्रशासन विभागाला दोन हजार आठशे नव्याण्णव कोटी रुपये आणि मराठी भाषा विभागाला दोनशे पंचवीस कोटी रुपयाचा नियतव्यय हा प्रस्तावित आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकात चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये महसुली जमा अपेक्षित होती. महसुली जमेचे सुधारित अंदाज पाच लाख छत्तीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या एकूण खर्चाचा अर्थसंकल्पीय अंदाज सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये व सुधारित अंदाज सहा लाख बहात्तर हजार तीस कोटी रुपये असून भांडवली व कल्याणकारी योजनांवरील खर्चात झालेल्या वाढीमुळे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या एकूण खर्चाच्या सुधारित अंदाजात ही वाढ झालेली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत वीस हजार एकशे पासष्ट कोटी रुपयाची भरीव तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत दोन हजार कोटी रुपयांनी ही तरतूद वाढवलेली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कार्यक्रम खर्चाकरता रक्कम दोन लाख चोपन्न हजार पाचशे साठ कोटी रुपये निश्चित करण्यात आले असून त्यामध्ये अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी बावीस हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपये तर आदिवासी घटक कार्यक्रमासाठी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे, नियतव्ययाचा समावेश आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये एकूण खर्चासाठी सात लाख वीस कोटी रुपयाची तरतूद केली आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा पाच लाख साठ हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपये व महसुली खर्च सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये अंदाजित आहे. परिणामी पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये अंदाजित तूट येत आहे. राजकोषीय सुधारणांमध्ये राज्य नेहमीच अग्रेसर राहिले आहे. राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राज्याच्या राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्यापेक्षा कमी ठेवण्यात शासन यशस्वी झाले आहे. तसेच राज्याची महसुली तूट ही सातत्याने स्थूल राज्याच्या उत्पन्नाच्या एक टक्क्यापेक्षा कमी राहिलेली आहे. पंचवीस सव्वीसची राजकोषीय तूट एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी रुपये. यानंतर अध्यक्ष महोदय, मी अर्थसंकल्पाच्या भाग दोन कडे त्या ठिकाणी वळतो. अध्यक्ष महोदय, मी आता अर्थसंकल्पाचा, तुला गरज आहे पाण्याची, मी आता अर्थसंकल्पाचा भाग दोन माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट तीन लाख त्रेचाळीस हजार चाळीस कोटी रुपये एवढे निश्चित करण्यात आले होते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी राज्याचा स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज तीन लाख सदुसष्ट हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये एवढा प्रस्तावित करण्यात येत आहे. पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःच्या कर महसुलात अर्थसंकल्पीय उद्दिष्ट तीन लाख सत्याऐंशी हजार सत्याऐंशी हजार सहाशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये एवढे प्रस्तावित आहे. वस्तू व सेवा कर कायदा लागू करण्यापूर्वी राज्य कर विभागातर्फे राबवण्यात आलेल्या विविध कायद्यानुसार सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाकडे असलेली थकबाकीची तडजोड करण्यासाठी मी अभय योजना जाहीर करत आहे. सदर अभय योजनेचे नाव महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांची प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्यासाठी अधिनियम दोन दोन हजार पंचवीस असे असेल. या अभय योजनेचा कालावधी प्रस्तावित कायदा लागू झाल्याच्या दिनांकापासून दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. सध्या व्यक्तिगत मालकीच्या परिवहन परिवहनेतर चार चाकी सी एन जी व एल पी जी वाहनांवर वाहन प्रकार आणि किमतीनुसार सात ते नऊ टक्के दराने मोटार वाहन कराची आकारणी केली जाते. या कराच्या दरामध्ये एक टक्क्यांनी वाढ प्रस्तावित करीत आहे. सदर वाढीमुळे राज्याला पंचवीस सव्वीस मध्ये दीडशे कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे. राज्यात तीस लाखापेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रॉनिक वाहनांवर सहा टक्के दराने मोटार वाहन कराची आकारणी करण्याचे प्रस्तावित आहे. मोटार वाहन कराची कमाल मर्यादा ही वीस लाखाची होती, ती आता तीस लाख रुपये करण्याचे प्रस्तावित आहे. कमाल मर्यादेत प्रस्तावित वाढीमुळे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राज्याला सुमारे एकशे सत्तर कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळेल असे अपेक्षित आहे. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रेन्स, कॉम्प्रेसर, प्रोजेक्टर्स आणि एक्सकेव्हेटर्स या प्रकारातील वाहनांना अनिवार्यपणे एक रकमी वाहनाच्या किमतीच्या साठ टक्के दराने मोटार वाहन कर आकारण्याचं प्रस्तावित आहे. प्रस्तावित मोटार वाहन कर सुधारणेमुळे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राज्याला सुमारे एकशे ऐंशी कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे. राज्यात सात हजार पाचशे किलो वजनाच्या मालवाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांवर, ज्याला आपण एल जी व्ही म्हणतो, अनिवार्य एक रकमी वाहनांच्या किमतीत साठ टक्के दराने मोटार वाहन कर आकारण्याचे प्रस्ताव करीत प्रस्तावित करीत आहे. प्रस्तावित मोटार वाहन कर सुधारणेमुळे पंचवीस सव्वीस मध्ये राज्याला सुमारे सहाशे पंचवीस कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम चार नुसार एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त दस्तऐवजांचा वापर केल्यास पूरक दस्तऐवजांना रुपये शंभर ऐवजी पाचशे रुपये इतकी मुद्रांक शुल्क आकारण्याचे प्रस्तावित आहे. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमातील कलम एकतीस एक नुसार एखाद्या दस्तावर भरावयाच्या मुद्रांक शुल्काबाबत दस्त अभिनिर्णय प्रक्रियेसाठी सध्या आकारण्यात येणारे शुल्क रुपये शंभर ऐवजी एक हजार इतके करण्याचे तसेच निष्पादित दस्त अभिनिर्माणासाठी निर्णयासाठी दाखल करताना देखील प्रथम दर्शनी देय असणाऱ्या मुद्रांक शुल्काची रक्कम जमा करण्याची तरतूद प्रस्तावित करण्यात येत आहे. नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने मुद्रांक शुल्काचा भरणा करणे व प्रमाणपत्र देणे हे सुलभ व्हावे यासाठी महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम कलम दहा चा तीन व चार मध्ये ई मुद्रांक प्रमाणपत्राची नवी तरतूद लागू करण्याचे प्रस्तावित आहे. वरील प्रस्तावांना सन्माननीय सदस्यांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प म्हणजे विकास चक्राला गती देण्यासाठी संकल्पना आणि कृती यांचा घातलेला संतुलित मेळ आहे. विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी सर्वांनी मिळून हातभार लावण्याची हीच वेळ आहे. विकास संकल्प विकासाचा ध्यास, मनी धरू आस विकासाची, विकास चक्राला देऊन या गती, साधूया प्रगती वेगातची, मिळवून या सारे राज्य विकसित, राष्ट्र विकसित करू चला, राष्ट्र विकसित करू चला, राज्य विकसित करू चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन दोन हजार सन दोन हजार चोवीस दोन हजार सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या अर्थसंकल्प या अर्थसंकल्प सभागृहास सादर करण्यात आला. अर्थसंकल्पीय प्रकाशात प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सूटकेसेस सन्मान्य सदस्यांना देण्याची व्यवस्था वित्त विभागातर्फे विधान भवनाकरिता आरक्षित असलेल्या वाहनतळाच्या मोकळ्या जागेवर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये विधान भवन मुंबई येथे करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्यांनी वितरण केंद्रावरून सदर प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेले सूटकेसेस प्रास प्राप्त करून घ्याव्यात. तसेच सदर अर्थसंकल्पीय प्रकाशनचे महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येतील. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.